चांदीच्या वस्तूला सोन्याचा मुलामा देऊन ती सोन्याची असल्याची भासवून केडगावातील सराफ व्यावसायिकाची फसवणूक केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी सराफ व्यावसायिक मुकेश मधुकर दहिवाळ, वय 42, राहणार सचिन नगर, केडगाव यांनी मंगळवारी 13 फेब्रुवारी दिलेल्या फिर्यादीवरून दोघांविरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात प्रमोद गोपा आणि मुकेश गोपा, राहणार राजस्थान, यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. दहिवाळ यांचे केडगाव उपनगरात शाहूनगर बस स्थानकाजवळ बालाजी सराफ नावाचे दुकान आहे. 2 फेब्रुवारी रोजी प्रमोद आणि मुकेश हे 3 पेंडंट मोडण्यासाठी दुकानात घेऊन आले. तेव्हा आरोपींनी दिलेल्या पेंडंटची 79,900 रुपये किंमत दहिवाळ यांनी सांगितली. तेव्हा आरोपींनी पैशाऐवजी सोन्याच्या वस्तू त्या बदल्यात मागितल्या. त्यामुळे फिर्यादी यांनी त्यांना सोन्याच्या वस्तू करून दिल्या. दरम्यान मंगळवारी 13 फेब्रुवारीला 3 पैकी एका पेंडंटची हीटर गनने गरम करून तपासणी केली असता ते पांढरे पडू लागले. त्यामुळे आपली फसवणूक झाल्याचे दहिवाळ यांच्या लक्षात येताच त्यांनी कोतवाली पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी फिर्याद दिली. पोलीस अधिक तपास करत आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.